स्वतः रचलेला आहे, लिहिता वाचता येत नाही, आपल्या शब्दाला शब्द जोडून आपली कशी तरी म्हणले, माफ करा चुकलं असलं तर, कारण एवढ्या मोठ्या स्टेजवर मला यायचीच अपेक्षा होती, दुसरं काहीच नाही.
बाबासाहेबांचं रक्त आहे खवळल्याशिवाय राहत नाही. गाण्याची सुरुवात करा.
भीमाईचा ताना, रमाईचा शाना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, न्यायासाठी भीमराया लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो.
त्यांचं स्वागत करतोय. लकी कुणाल, ज्यांचे नाव घेतो लवकर या, तुम्हाला काय आता.
बघा, कुणाची अपेक्षा असते की बापाची जयंती आहे, सर्वांना वाटते की मी सुद्धा साजरी केली पाहिजे. कृष्णा माणिक मोरे यांच्या वतीने 100 रुपयाचं धम्मदान आले, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आदरणीय सैनिक गायकवाड यांचा देखील आपण सन्मान करतोय. मधुकरजी कांबळे यांचा देखील सन्मान करतोय. साईज क्राफ्टवाले ससाने साहेब यांचा देखील सन्मान करतोय. त्यांनी स्टेजवर यायचंय. हा सन्मान देण्यासाठी मी आदरणीय धनवे साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतोय की त्यांनी या सर्वांना सन्मानित करायचंय. आदरणीय आमचे कांबळे साहेब इथं आहेत, त्यांचा देखील सन्मान यावरती, ज्यांचं नाव घेतो या, ज्यांचं खरंच मला नाव घेता येत पण नाहीये, म्हणजे काही वेळे इथं असल्यावर एवढी मॅनेजमेंट मोठी असते की नाव पण आठवत नाहीये, त्या सर्वांसाठी इथं टाळ्या वाजवा जे इथं उपस्थित नाहीयेत पण त्यांनी मला दान दिलंय, त्यांनी मला श्रम देखील दिलंय आणि पाठबळ देखील दिलंय, त्यांच्यासाठी मोठ्या टाळ्या होऊ द्यात. कधी कधी या माईकमधून बरंच काही ॲडजस्टमेंट करत असताना नाव आठवत नाहीये, त्या न आठवण्यासाठी त्या लोकांसाठी पुन्हा एकदा टाळ्या. या सर्वांचं इथं स्वागत होतोय, ते स्वागत करण्यासाठी आदरणीय धनवे साहेबांनी सर्वांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. धनवे साहेबांनी आदरणीय हा द्या ना, द्या एक एक फुल. लकी मिंडे यांचं देखील इथं स्वागत. कुणाल जगताप माझ्याबरोबर एक वेळ काढून एक 7-8 दिवस त्यांनी वेळ दिला, त्याच्यासाठी त्यांचं स्वागत करतोय. लकी कुणाल, ज्यांचे नाव घेतो लवकर या, तुम्हाला काय आता नवन सांगू का काय, लवकर या. ताईंना पुढचं गाणं गायचंय, द्या पटकन. गुलाबाचं फुल द्या ना, द्या ना गुलाबाचं फुल.
प्लीज कोणी पुढे येऊन, दादा माफी मागतो, शांत बसा.
अरे मी तर स्टेजवरच आहे.
आता वरती कोणी येऊ नका सेल्फीला. कार्यक्रम झाल्यानंतर ताई इथं जेवायला थांबणार आहेत, जेवणाची व्यवस्था केली. जेवढे फोटो काढायचे तेवढे काढा. कार्यक्रम झाल्यानंतर 12 नंतर अजिबात कोणी आता इथं वरती येऊ नका, कोणीच येऊ नका. सेल्फी वगैरे सगळं नंतर.
आमच्या आई नाव सरस्वती अर्जुन धडे ह्या आपल्या समोर बाबासाहेबांचं एक गाणं, बरोबर ना, बाबासाहेबांचं गाणं सादर करतील. तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात आईसाठी. या वयामध्ये सुद्धा त्यांना वाटतं की मी सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे. हा माईक द्या. नेत्राव किधर गया? नेत्रा रोजच्या प्रमाणे किधर गया? चालू आहे, चालू आहे, जवळ धरा माईक. गाणं कोणते माझ्या कानात सांगा आधी, मास्तरला सांगू आपण. बरं, सांगता येत नाही त्यांना, ते आधी म्हणतात मग तुम्ही वाजवा.
आणि एक मुखडा.
असू द्या.
आणि एक अंतरा घ्या.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे शॉर्टकटनी जायचंय, हायवे सोडून द्यायचंय.
जय भीम.
जय भीम.
मला लिहिता वाचता येत नाही. कायम ताईंचा कार्यक्रम दररोज बघते मी, दिवसा बी रात्रीचं बी. काय मला आठवण झाली की ताईंचा कार्यक्रम बघते. लई वर्षापासून माझी इच्छा होती ताईंचं टेज मला कुठं सापडेल, तेव्हा का बॅग तिथं आहे. किर्लोस्कर वाडीवरून आले मी, सोलापूर जिल्हा आणि माढा तालुका. मी अंजनगाव उमाटे माझं गाव आहे.
क्या बात.
ही बहीण इथं कात्रजला राहते आणि येता येता इष्टीतनं उतरताना ताईशने बघितलं, तिथं उतरून इथं आले. मला एक गाणं म्हणायची इच्छा, जरी चुकलं असेल तर उदार अंतकरणाने क्षमा असावी.
वा वा वा. कात्रजची बहीण कोण आहे, त्यांचं नाव सांगा.
नागरबाई थोरात.
वा वा, नागरबाई थोरात.
पुंज पिंपरीची.
थोरातांनी 1000 रुपये धम्मदान इथं आणून द्या.
बरोबर बरोबर. थोरात कोण आहे? हात वर करा. थोरात, थोरात कोण आहे? हात वर करा. आहेत ना थोरात? 1000 रुपये आणा जोरात. धन्यवाद.
स्वतः रचलेला आहे, लिहिता वाचता येत नाही. आपल्या शब्दाला शब्द जोडून आपली कशी तरी म्हणले, माफ करा चुकलं असलं तर. कारण एवढ्या मोठ्या टेजवर मला यायचीच अपेक्षा होती, दुसरं काहीच नाही.
बाबासाहेबांचं रक्त आहे, खवळल्याशिवाय राहत नाही. गाण्याची सुरुवात करा.
भीमाईचा भीमाईचा ताना, रमाईचा शाना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, न्यायासाठी भीमराया लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो,
न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
भीमाईचा ताना भीमाईचा ताना, रमाईचा शाना, माया ममतेचा धागा जोडतो
जोडतो,
न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो,
न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
तुरु तुरु धावतो हा, लुटू लुटू पळतो, तुरु तुरु धावतो हा, लुटू लुटू पळतो, भीमाईचा जीव कसा ओढतो,
आहा
न्यायासाठी भीमराया
लढतो लढतो,
न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो
लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
लहानाचा मोठा झाला शाळेला गेला, लहानाचा मोठा झाला शाळेला गेला, शाळेत नाही बसू दिला हाकलून दिला, शाळेत नाही बसू दिला हाकलून दिला, खिडकीतून भीमा अक्षर काढतो,
क्या बात!
न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो
लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमा माझा लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
भीमाईचा ताना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, साठी भीमराया
ओहो, लढतो लढतो न्यायासाठी भीमराया लढतो लढतो न्यायासाठी भीमराया, न्यायासाठी भीमा माझा लढतो लढतो न्यायासाठी भीमा माझा लढतो लढतो न्यायासाठी भीमा माझा लढतो.
बाबासाहेबांच्या न्यायासाठी सानवी आणि संबोलीकडून 100 रुपये. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद धन्यवाद. नाही, तुम्हालाच राहू द्या,
इंगळे साहेब या ना स्टेजवर. एकच फक्त एक मुकडा.
असू द्या, तुम्हालाच असू द्या. तुमची इच्छा तुम्हीच पूर्ण केली, आम्ही कुणी नाही.
माझे मित्र इंगळे साहेब, फक्त एक अंतरा आणि एक मुकडा बस.
हाय का नाही?
कोणतं गाणं गाणार आहेत? ताईंना फरमाईश सांगा.
नाही, असू द्या, असू द्या, असू द्या. हा हा हा, मोबाईल तुमचाच आहे का?
हॅलो हॅलो, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण ताईला मलाही ऐकायचंय.
नाही नाही, असू द्या, मला पण ऐकायचंय तुमचं.
माझं नाव धम्मराज इंगोले आणि आदरणीय आमचे साहेब ओवळ साहेबांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि तसेच माझे दाजी बबन कांबळे साहेब यांनी सुद्धा धडपड केली इथे येण्यासाठी, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. मी लगेच गाण्याला सुरुवात करतो.